गाड्या घोड्या तर लय झाल्या बा रस्त्यानं, माणसाला चालता येत नाही एवढ्या गाड्या आणि घोड्या झाल्या आता. लय दूर येते जत्रा बस स्टँड पासून. पण हे बरं झालं म्हणा, एकांगी आहे इकडे. झांगू आबा आले वाटते बा जत्रेला. का हो झांगू आबा, जत्रेला आले काय? हा, बरं झालं राजा जत्रेला तुम्ही. अरे ते जानकीरामचं हॉटेल आहे का नाही, जानकीरामचं आणि त्या बुड्याचं आणि त्याचं सदाचं आणि ते म्हणे ये जा ये जा झांगू आबा ये जा म्हणून आलो बा. हा, पैदलच आले काय? पैदल आले काय याच्यावरून बस स्टँडवरून? काय करता मग आता, पैदल नाही येत तर एवढं काय अंतर आपल्याला याच्यापेक्षा राजा किती चालत जाऊ पहिले मी, एवढं चालणं पाहिजेच ना. हे मोत सांगा रामगाव टाईमवर आलो मी 9:45 वाजता. म्हणलं चला आता आपल्याला तिकीट लागत नाही ना काय नाही, फुकटात प्रवास आपला, म्हणलं तेवढाच लाभ घ्या. एसटीत बसलो ना आलो हिंगत जत्रीतनी. डायरेक्ट इकडे झाले का बस स्टँडवरून मग? नाही रे, तिकडे नाथबाच्या देवळात गेलो, देवळातून आलो इकडे मग वजे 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 वजे. कुठे आहे ते जानकीरामचं ते हॉटेल कुठे आहे म्हणलं? इथून सरळ जा तुम्ही आणि डाव्या हाताला कला, सरळ या डाव्या हाताच्या लाईननं जा, पेडगाववाल्याच्या हॉटेल लागेलच आहे त्याचं. हा जातो मी, बरोबर जातो जातो मी. जत्रेच्या बाहेर तर नसल ना हॉटेल त्याचं. जा बरोबर जा, आरामान जा.
चला घ्या, गरम भजे घ्या, जिलेबी घ्या, सेव चिवडा घ्या, आलू बोंडा घ्या, घ्या गरम भजे घ्या, जिलेबी घ्या, सेव चिवडा घ्या, आलू बोंडा घ्या. चलो लेव प्युअर भजे, रस्स्यावाले आलू बोंडे, चलो कचोरी समोसा मलाईवाले.
जानकीराम भाऊले मस्त जमते हॉटेलचं काम, जोरदार जमून राहिलं, मस्त बोलावते गिराईक.
सदाभाऊ, हो सदाभाऊ, गिरायकावर ध्यान ठेवता, नाही तर खातील आणि पैसे नाही देतील. हा, आणि उधार पाधार नका देऊ कोणाले, आपल्या गावाला असो का कोणी असो, सोयरेधारी असो कोणी असो, उधार गिधार नका देऊ बरं, घाट्यात येईल काम आपलं अशानं. फायदा बरोबर ध्यान ठेवा गिरायकावर, कोण पैसे देतील कोण नाही देत ते.
कोणा ठेवतो ना ध्यान, मी ठेवतो ना.
पाहिजे सदा भाऊ, जरा सदा गिरायकावर ध्यान ठेव. मी कांदे गिंदे हे ते चिरतो, हं? मिरच्या गिरच्या कांदे गिंदे चिरतो जरा आता. आणखीन डबल भजे काढा लागतात आपल्याला. प्युअर भजे जमले होते मगाचे, गिराईक कसे तुटून पडले भज्यावर. एक एक पाव मागितला तर त्यानं अर्धा अर्धा किलो खाल्ले भजे.
नाही ना, भजे जोरदार येतील तुले, भजे जोरदार येते गजानन तुले.
बरं पाहता तेवढं मग.
हो, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ का तुम्ही गजाननराव, जा तुम्ही.
अरे वा, जानकीराम भाऊन याने मस्त हॉटेल लावला राजा, जोरदार हॉटेल लावला जानकीराम भाऊन. का हो जानकीराम भाऊ, जोरदार हॉटेल लावला राजा, मस्त लावला हॉटेल.
हो ना, काय करता मग, हॉटेल नाही लावत तर आपल्या गावची जत्रा ना, आपल्याला लावाच लागेल ना हॉटेल. लोक दुसरे लोक येतात आणि कमाई करून जातात असं होईल ना का? आपण निरा जत्रेत नाही का खर्चच करता का निरा, काही कमाई गिमाई करा लागेल ना. म्हणून सदा भाऊन आम्ही दोघा तिघांना म्हणलं चला बा हॉटेल लावा, तर मस्त जेवलं आला आमचा, भजी आलू बोंडे हे ते जिलेबी गिलेबी काढली.
जोरदार जमला आता, गिराईक मरणाचे येऊन राहिले तर बघ कमी तेच गिराईक लय तुटून पडून राहिले भज्यावर आणि जिलेबीवर आणि आलू बोंड्यावर.
अरे वा, जोरदार साधलं मग राजे तुम्हाला, मस्त साधलं मग. जोरदार जमला चाल मग तुमचा. हा, चालद्या चालद्या मस्त 8 7-8 दिवस आता जोरदार चालद्या तुमचं हॉटेल, मस्त कमाई होते हॉटेलातून.
हो हो, आता कमाई होते का काय होते ते चालू आहे आता हे जोरदार. हा, मस्त चालू आहे ना.
जागेचं भाडं गिडं लयच असं नाही हो जानकीराम भाऊ?
पण आता भाडं गिडं तर आहे जागेचं, जागेचं भाडं लय आहे इथे.
हो ना, आता मग कमाई तशीच आहे ना जत्रेतली, दुकानाची, हॉटेलाची, याची त्याची.
हो, खर्च येते ना तसाच, खर्च येते तसाच. आले राजे झांगो बाबा, पा झांगो बाबाला गमत नाही आपल्याशिवाय गावात नाही आले ते हॉटेलात भेट द्यायले, जत्रेत नाही आले तर झांगो बाबा. अरे याव झांगो बाबा, या या ना, इकडून या ना, बसा ना अंदर या ना.
झांगोबा आले राजा, या हो झांगोबा.
अरे वा, मस्त लावलं गड्या हॉटेल, मोठं दाट जोरदार लावलं हॉटेल.
हो, चालू आहे बा झांगो बाबा, तुमच्या आशीर्वादानं आता तुमच्या सल्ल्यानं काही ना काही करा म्हणा तुम्ही उद्योगधंदा जत्रेत लावलं मग आता काय करता?
हो ना, हो ना, तेच पाहिले आलो न मी, तेच पाहिले आलो ना. मी म्हणलं बापा आता हॉटेल यायचं, त्यांनी सदा म्हणे तू म्हणस ये जा झांगो बाबा. आलो मग एसटीवर, पहिले देवळात गेलो नाथबाच्या, मग म्हणलं चला आता जत्रेतनी हॉटेलात बसा म्हणलं आता.
या ना या ना, इकडून भजे मजे खा जा, जिलेबी गिलेबी खा, चहा घे घ्या, या बसा, करा आराम आता मस्त.
नाही नाही, मस्त मस्त जमलं रे, मस्त जमलं हॉटेल, मोठं धाट हे केलं. बसा गिसा जागा आहे ना खाणाऱ्याले, बसाल गिसाल जागा असली जराशी आरामशीर खाते माणूस पद्धतशीर मग. हा, मी या जत्रेत म्हणल्यावर लेकरं बाई हे ते खंडोखटलं येत असते ना कोणाचंही बी, कोणी घरून भाकर बांधून आणते, ते जेवते मग आलू बोंड्या रस्स्या संग. बरं केलं, बरं केलं.
सदाभाऊ द्या हो, झांगो बाबाला द्या बरं जराशे भजे गिजे जिलेबी गिलेबी द्या बरं.
हो ना, बसू दे त्या झांगोबाला पहिले जराशी.
बसा हो झांगो बाबा बसा.
बसतो ना आता, बसतो ना. माय काय, मी तर मुक्काम करायचा रे हॉटेलात, तू या मुक्काम करायचा मी, माय नको विचार करू.
थांबा ना मग झांगो बाबा, थांबा ना, आम्हाला बी गमते जरासं, बसा जराशे.
झांगोबा देऊ का मग भजन जिलेबी?
थांब ना जरासा, थांबून दे ना, थांब ना जरासा, बसतो ना जरासा आमाचा. तू चालू दे जानकीराम तुझे गिराईक.
चला आलू बोंडे भजेवाले, जिलेबीवाले, आलू बोंडा भजेवाले, गरम गरम भजे लेव.